नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कथेचे नाव सासूबाईंच्या प्रेमाची एक फुंकर, भाग दोन. आत्तापर्यंत आपण पाहिलं, स्नेहाला घेऊन जाण्यासाठी तिचे डोहाळे पुरवण्यासाठी तिला माहेरी घेऊन जायला तिचे आईबाबा आले होते. रमाताईंचं त्या सासू असताना देखील अंतःकरण ज जड झालं होतं, कारण स्नेहा माहेरी जाणार हे त्यांना मान्य नव्हतंच, कारण तिच्या सहवासात त्या आई पण अनुभवत होत्या. स्नेहाचीही तीच परिस्थिती होती. तिच्या प्रेमळ सासूबाईंच्या सहवासात तिला आता खूप छान वाटत होतं. सतत आईसारख्या काळजी करणाऱ्या सासूबाईंना तिला सोडून जाऊ वाटत नव्हतं, पण आईबाबांच्या आग्रहाखातर तिला माहेरी जावं लागलं होतं. माहेरी जाताना सासूबाईंच्या डोळ्यातील अश्रूंना तिनं पाहिलं होतं. सासूबाईंकडे बघून तिच्याही डोळ्यात अश्रू आले होते. विवेक दोघींमधील असणारं सुंदर नातं बघत होता. त्याला त्याच्या आईचा अभिमानच वाटत होता, कार कारण स्नेहा पहिल्यांदाच माहेरी गेली होती. तिच्या माहेरी जाण्याचा विचारही कधी येत नसे, कारण सासूबाईंनी तिला एका मुलीसारखं जपलं होतं. रमाताईंनी तिच्या आईबाबांच्या डोळ्यातील प्रेम पाहिलं होतं. जेवढी त्यांना प्रेम तिच्यासाठी वाटत होतं तेवढंच तिच्या आईबाबांच्या डोळ्यात दिसत होतं. त्यांचं मन दुखवायला नको म्हणून त्यांनी स्नेहाला माहेरी जाण्यासाठी सांगितलं. स्नेहाने जड अंतःकरणाने बॅग भरली. आज सासर तिला सोडण्याची इच्छा नव्हती, पण आईबाबांसाठी तिने जाण्याचा निर्णय घेतला. रमाताईंनी हे कधीच पक्कं केलं होतं की मी जसं आयुष्य जगले तसं मी माझ्या सुनेला कधी जगून देणार नाही. हे त्या बोलल्याच नाही तर करूनही दाखवलं. रमाताई फोन करून काळजीने स्नेहाला केशर टाकून दूध घे, भिजवलेले बदाम खा, फळं खा, स्वतःला जप. सासूबाईंचं प्रेम बघून स्नेहाला खूप बरं वाटत, कारण इतकी प्रेमळ सासू मिळायला नक्कीच कोणत्या तरी जन्माचं चांगलं पुण्यच असेल. इतकी प्रेमळ व आईसारखी जपणारी सासू मिळाली याचं तिला खूप बरं वाटत होतं. स्नेहाचे आईबाबा माहेरीही तिची खूप काळजी घेत होते. स्नेहाचं सारखं तोंडात रमाताईंचं नाव होतं. त्यांचं प्रेम, इतरांसाठी धडपड ती आईबाबांना सांगत. तिचा नवरा किती काळजी करतो, तिचं भरभरून बोलणं, सासरच्या लोकांचं असणारं तिचं प्रेम दिसत होतं. तेव्हा आईबाबांना मनातून वाटत, मुलगी एका चांगल्या घरात दिली आहे. मुलीचं कल्याण झालेलं पाहून आईबाबांना खूप बरं वाटत होतं. स्नेहाच्या आईने बाळासाठी छोटीशी गोधडी शिवली होती. त्याबरोबर उबदार स्वेटर, टोपी, तिच्यासाठी डिंकवड्याचे लाडू बनवले. रोज केशरचं दूध, त्याबरोबर भिजवलेले बदाम तिची आई तिला देत, जेणेकरून बाळ सुदृढ हुशार होईल. तिची आई खूप लाड तिचे पुरवत होती, कारण लग्न झाल्यापासून एवढ्या दिवस पहिल्यांदाच ती राहिली होती.
सर्वांच्या प्रेमाने मात्र स्नेहामध्ये बदल दिसत होता. स्नेहाची आई खूप दिवसांनी स्नेहाला न्याहाळत होती. लग्नानंतर बदललेली मुलगी आता एक आई होत होती. त्यांनाही पहिल्यांदाच स्नेहा लग्नानंतर माहेरी राहिल्याने तिचं कौतुक काय करू काय नको मुलीसाठी असं झालं होतं. स्नेहा आता पहिल्यापेक्षा तिचं वजन वाढलं होतं. रमाताईला स्नेहा नव्हती पण मंगलची काळजी घेत होत्या. स्नेहाला नववा महिना सुरू झाला. रमाताईंचा न चुकता कॉल तिला येत असे. विवेकही रोज स्नेहाला कॉल करून तिची विचारपूस करत असे. एक दिवस मंगल कामाला आलीच नाही म्हणून रमाताई तिची चौकशी करण्यासाठी गेल्या होत्या. त्यांना समजलं की मंगलचं बाळ राहिलं नाही. नवऱ्याच्या हाणामारीत त्या बाळाने शिक्षा भोगली होती. किती निष्ठुर, क्रूर तिचा नवरा असल्याचं रमाताईंनी पाहिलं. रमाताईंनी ही गोष्ट कोणालाच कळून दिली नाही, कारण कोणाला टेन्शन नको म्हणून. दोन दिवसांनी स्नेहाने एका गोंडस मुलीला जन्म दिला. रमाताईंना आनंदाची बातमी कळताच त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. कधी एकदा बाळाला स्नेहाला भेटते असं त्यांना झालं. रमाताई व विवेक दोघेही आई व बाळाला पाहण्यासाठी आले. रमाताईंनी स्वतः बनवलेले डिंकाचे लाडू स्नेहासाठी घेऊन आल्या. बाळाला बघून रमाताईंच्या डोळ्यातून आनंद अश्रू येत होते. विवेकने पाहुणे रावळे, मित्र, ऑफिसचा स्टाफ सर्वांना बर्फी वाटली. महिनाभर स्नेहाच्या आईने बाळाची व तिची काळजी घेतली. रोज तिला व तिच्या बाळाला वावड्या शेपाचा शेक, रोज तेलाने मालिश करताना बाळाच्या बाललीला बघून घरात सर्वांना खूप कौतुक वाटे. स्नेहाच्या बाबांचा दिवस बाळाच्या बाललीला बघता बघता कसा जाई हे कळत नसे. घरात एक प्रसन्नतेचे, उत्साहाचे वातावरण झाले होते. स्नेहाचे आई-बाबा मुलीसाठी कशाचीही कमतरता ठेवत नव्हते, कारण लग्नानंतर महिनाभर ती पहिल्यांदाच थांबली होती. रमाताईंना व विवेकला ही बाळाला कधी घरी घेऊन जातोय असं झालं होतं. ज्याची ते वाट पाहत होते तो दिवस उगवलाच. महिन्यानंतर दोघेही बाळाला व स्नेहाला घेऊन जाण्यासाठी आले. स्नेहाला दोघांनाही पाहून खूप आनंद झाला. स्नेहा तर सासूबाईंच्या गळ्यातच पडली. पण स्नेहाचं अंतःकरण जडही झालं होतं, कारण माहेरी महिनाभर राहिल्यावर तिलाही आईबाबांना सोडून जाताना खूप वाईट वाटत होतं. शेवटी ते माहेर होतं, वाईट तर वाटणारच. सासरी स्नेहाचं व छोट्या परीचं छान स्वागत झालं. मंगलने स्नेहाच्या आगमनाची तयारी करून ठेवली होती. मंगलचं आता मुलीला अंघोळ घालणे, शेक देणे सगळ्या गोष्टी आनंदाने ती करत होती. त्यामुळे ती तिचं बाळ, बाळाचं दुःख संपूर्ण विसरून गेली. स्नेहाच्या बाळात तिचं स्वतःचं बाळ ती बघू लागली. स्नेहाबरोबर मंगललाही रमाताई डिंकाचे लाडू देत, तिचंही शरीर भरून निघावं म्हणून. स्नेहा रमाताईंना म्हणाली, आई, मंगलताई पहिल्यापेक्षा खूप अशक्त वाटत आहे.
तिचं बाळपण दिसत नाही, सगळं छान आहे ना? स्नेहाच्या प्रश्नाने रमाताई शांत झाल्या. त्या दुःखी स्वरात म्हणाल्या, तिच्या नशिबात सुख कसलं टिकले. येणाऱ्या बाळामुळे खूप खुश होती ती, पण देवाला तरी पाहतय पाहवतय का तिचं सुख? तिच्या नवऱ्याने खूप मारहाण केली तिला दारूच्या नशेत, पैशासाठी, आणि त्या रात्रीच तिचं बाळ दगावलं. राक्षसी वृत्तीचा आहे तिचा नवरा. त्याला कोणाची दयामाया नाही. खूप पोरीची त्याने दैना केलीये. मुलगा तिचा तोही त्याच्या वडिलांसारखाच झालाय. शेवटी तिला मुलगी व्हावी वाटत होती, पण तीही तिच्यापासून हिरावली गेली. नशिबाने तिच्याबरोबर खूप खेळ खेळलेत. स्नेहाला ऐकूनच तिच्या अंगावर काटा आला. आई, एवढं सगळं घडलं, मला तुम्ही सांगितलं देखील नाही, स्नेहा म्हणाली. रमाताई, नाही सांगितलं. अगं तुझेही दिवस भरले होते, तुला नको उगाच टेन्शन म्हणून काही नाही बोलले. आई, एकीकडे तुम्ही सगळे माझी किती काळजी करता, पण मंगलच्या नशिबात ना सासरकडील प्रेम ना माहेरी. खरंच मी त्या बाबतीत नशीबवान ठरले. मला सासरी पण आणि माहेरी पण भरभरून प्रेम करणारे मिळाले. स्नेहा, म्हणूनच मी पण मंगलसाठी होईल तेवढं करते. या दिवसात काळजी घेतली तर पुढे हातपाय कंबर दुखत नाही. जसं माझं बघतीये ना, हातपाय कंबर किती त्रास देतीये. एवढा मोठा संसाराचा गाडा पुढे पेलायचा आहे, बल तर पाहिजेच ना. मी अजून किती दिवस असेन? रमाताईंच्या त्या वाक्याने स्नेहाच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. आई, असं बोलू नका, तुमच्याशिवाय मी विचारच नाही करू शकत. रमाताई आज स्नेहाच्या डोळ्यात आलेले अश्रू पाहून त्यांची सुनेबद्दल ठेवलेली अट आठवली. मी जे सहन केलं ते माझ्या सुनेला मी सहन करून देणार नाही, तिला आईच्या मायेनंच ठेवीन, हे आज खऱ्या अर्थाने पूर्ण झाल्यासारखं त्यांना वाटत होतं. स्नेहा भावनिक झाली होती. तिच्या डोळ्यातून अश्रू येत होते. स्नेहा मुसुमुसू रडताना पाहून रमाताई तिच्याकडे बघत म्हणाल्या, वेडाबाई, लगेच नाही चालले मी. अजून नात मोठी होताना बघायची आहे, तिचं लग्न बघायचंय, लगेच नाही जाणार मी. दोघीही एकमेकींकडे बघत हसत होत्या. परीही त्यांच्या सुरात सूर मिसळत त्यांना दाद देत होती. सासू सुनेचे नाते नेहमीच चर्चेचा विषय असतो, ज्यात प्रेम कमी, तक्रारी जास्त असतात. या कथेत सुनेकडे बघण्याचा दृष्टिकोन मुलीसारखा ठेवला तर तिच्यात दोष नाही तर तिचा चांगुलपणा दिसेल. सुनेने व सासूने एकमेकींना समजून घेतले तर हेही नाते फुलण्यास सुरुवात होईल. फक्त सुरुवात स्वतःपासून करावी लागेल. मन दुखवेल जाईल असं बोलणं टाळलं तर नातं सुंदर झाल्याशिवाय राहणार नाही. कृपया कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कथेबरोबर पुन्हा भेटत राहीन. Keep watching, keep support. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.